राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पाऊस पण उघडला आहे आणि आज दिवसभर आपला भुईमुग खुरपायचा काम चालू होता. आणि मग आता संध्याकाळचं 5:30 वाजलं ती, तर मग आता रोप पाय जायचे.
हा जाऊ ना, केवढा आला म्हणजे हवा गेला तरी कळत.
तर बरेचसे मित्र म्हणतात तुमची भात लागवड सुरू केली का नाही, कोण म्हणताय झाले का नाही. तर मित्रांनो, आपली रोपाची एकदम बारीक आहे ती आणि यावर्षी पावसानं पक्का कर केला होता, त्याच्यामुळं मग रोपा एवढी काही चांगली नव्हती. तर आता बरेच दिवस झालं रोपा गेलो नाही. तर चला, आज मस्त ऊनही पडला आहे, म्हणजे आता 5:30 वाजत पण उन्हाची तरी आहेच. तर आपण चालू आहे जुऱ्याला, आता रोपही पाहणार आहेत. आणि चला, आजचं वातावरण पण एकदम भारी आहे. आज त्याला घ्यायचे ना?
हा त्याला गेला मग तो काही राहणार आहे.
रामदास बसलाय घरामध्ये आणि जर्किंग घातलाय, मस्त मच्छर चावत होती संध्याकाळची, जरा संध्याकाळवरून मच्छर चावतात, मग थंडी वाजते, त्याच्यामुळे मग त्याला घातलाय जर्किंग.
भाऊजी चप्पल आहे,
तो चपला घालतोय. <clears throat> आज मस्त ऊन पडलाय, मस्त वातावरण आहे ना.
लय दिवसानं ऊन पडलंय आता.
लय दिवसानं आज मस्त ऊन पाय भेटलाय मित्रांनो आणि लय मस्त वातावरण आहे आजचा. तर मित्रांनो, आदित्य, त्याची आई आणि मी, आम्ही तिघा मायला खाली निघालो खाली जुऱ्यामध्ये. छत्री घेतली हाताखाली, कारण पाऊस कधी येतोय, म्हणजे आज जास्त नाही आहे पण अचानक बुरबुर आली तर मग घरीच व्हायचा व्हायचा ना, कारण आदित्य सोबत ना. चला चालू आहे आता खाली थोडासा दसाना उतरायला लागणार आहे आपल्याला. आणि पाऊस थांबल्यामुळं समोरचं डोंगरसुद्धा दिसतात पहा, नाही तर ना पाऊस असला ना ते डोंगरसुद्धा दिसते नाही, जाम दाट धुकं राहतात. पण आता डोंगर बिंगर एकदम स्वच्छ दिसतात पाहते समोर. आणि आपल्याला त्या जुऱ्या जायचे आणि मग लई टाईम झाला ना, तर मग मित्रांनो जंगलामध्ये थोडा भ्या वाटत आहे, त्याच्यामुळं मग जाऊ आपण आता 5:30 वाजत. आणि तशी आपली शेती आहे स्वतःची, म्हणजे आपली सराव आहे, त्याच्यामुळं काय वाटत नाही एवढा. वजक आहे बरं का, चिकट बिकट असेल.
हा वाळला तू आता, पण मग आज वाळला तर थोडं चिकट असेल.
वजक या मित्रांनो, आता वाटाय फार सुकून गेल्या ती, फक्त काही खडकानो शेवाळा आला होता ना आणि अजून पाण्याचा पाजार, त्याच्यामुळं त्या खडकानो चिकाटच आहे. तशी वाट तिकून आहे, पण आता त्या खडकं एकदम चिकाट आहे ना. आणि रस्ता हे पूर्ण कोरडं झालं असं पहा. आणि जनावरांसाठी चारा पण भरपूर झाला आहे, जाम चारा झाला आहे, जाम गावा झाला आहे पहा. ह्या टायमाला चारा जास्त होत नाही, पण यावर्षी पाऊस लवकर पडल्यामुळं मग चाराही पटकन झाला आहे. आणि ह्या खाली अजून काही ठिकाणी भात लागवड झाली, ज्यांची रोपा लवकर आली होती त्यांची भात लागवड झाली आणि आपली अजून रोपा थोडी बारीक आहे ती. बरं आला आहे ना?
हे आलं बारीक बारीक ते, पण मग पाणी उघडलं तर.
मोठा येईलच आता म्हणायला 1-2 दिवसात एवढ्या पाणी उघडलं तरी पण माझा त्याला पाजार आहेत ना तिकडून, पाणी आटणार नाही त्या.
हा ते नाही आटत, मग हात लावलं मग पटपट वाढवते ना.
पटपट वाढत जाते.
आणि आता आपल्याला ना मित्रांनो इकडं ह्या जंगलामध्ये जायचं. इकडून ह्या जंगलातून वाट आहे अशी इकडं. तशी इकडून पण मैदान आहे वाट, पण ह्या वावरातून जरा चिखल आहे ना, मग आपण काय करणार, ह्या जंगलामधून असा कॉर्नर मारून असा त्या बांधावरून तिकडे जाणार आहेत. आणि त्या जंगलातूनही सरळ वाट आहे, पण रामदाची आई काय त्या जंगलातून धाड धरीत नाही. गेलो असतो ना त्या झाडांमधून.
नको.
<laughs> रामदाची आई घाबरते मित्रांनो. चला मग आपण जाऊ थोडा मैदानाच. मैदान आहे पण मग तिकडून जरा थोडा चिखल आहे ना, त्याच्यामुळं मग. तर मित्रांनो आता आपण ह्या जंगलामध्ये प्रवेश केला आहे. आता सरळ अशी वाट आहे पुढं आणि मग पुन्हा खालच्या साईडला फिरायची आपल्याला. पहा साईडला किती जबरदस्त आणि एकदम दाट अशी झाडं. बा आजू लय झाड आहेत ना. <laughs> आजू ते आदित्याने तर पाहत राहतो मित्रांनो. आणि ह्या जंगलातून सुद्धा असं मोठमोठं झरे आहेत पहा पाण्याचं. फार खालून असं झरे वाहत होते पहा. ते पहा हे झरे. पाणी आधी ते म्हणतो पाणी.
पाणी.
तर पहा तिथून असं येतं आणि थेट झुऱ्याला जातं मिळालं.
पहिला पहिला.
ते पाय त्या बाबळीमध्ये ना तिकडं सतरा निघतात ते मशरूम नाही का?
हा हा.
जाऊन पाहू का बरं?
हो ना, बरं आलो आणि तिथं.
पण त्या अडचणी झाल्या जातो होतो होता.
खाली पोहून जा चांगला.
तर ते मागच आणले होते, आता निघायला नाही, पण हो आलोय आणीच तर मग परत मी जाऊन येतो. हा.
हा हा. त्या बा त्या बाबळींमध्ये गेलं तर रामदासा दादा मशरूम प्यायला, मग आहे का नाही काय माहिती. अजून चालतच मग गव्हात हे पकडे त्याडाने आलंच फिरून मग भेटले का नाही दिसताय काय तरी हातात, मग सापडले का नाही. बरं जवळ आलोच आपण पाहू भेटले का नाही. सापडली का नाही?
सापडला दोन या पाय.
दोन सापडल्या.
पण त्या पार खराब होऊन गेला ते.
त्या कालच निघाली होती कानू.
आलं तर परवा दिवशी निघाले असेल, पूर्ण खराब होऊन गेले त्या पा. तर हा हे पहा मित्रांनो, ह्या पूर्ण खराब झाल्या ती आणि खराब झाल्यानंतर त्या खाऊ पण नाही.
काला.
दोन सापडली ती मस्त पाहिजे झाली आता आहे ना.
लय भारी भाजी झाली अशी तेवढ्याची.
जाऊन मग ह्या ते फेकून आता.
अरे त्यांनी काय करता.
चला आता आपल्याला खाली जायचे, बराच टाइम झाला ना.
हा ना बरं.
सापडली होती म्हणजे नाराज नाही झालो, पण मग आता खराब झाली ना, आपण अंडे आलो नाही, देव फेकून आता.
नाही काल नाही ते कालच निघाले असेल त्या पावसामध्ये.
चला आता खाली जायचे ना आपल्या इकडं.
हा झाला टाइम होला.
आणि एकदम खतरनाक वातावरण, तसा खतरनाक पण आहे आणि निसर्गरम्य पण आहे. आता ही आपली शेती आहे खाली ना, ही मी बरेच वेळेस दाखवली. पूर्ण साईडना जंगल आहे, पूर्ण साईडना मध्ये दरीमध्ये शेती आपली, ह्या वावराखाली आपली. आणि तिकडं आपण चालू आहे आता. आणि त्या वरच्या साईडला, जंगलाच्या वरच्या साईडला काळू मामाचा घर आहे पहा, ते पण एकदम दाट जंगलामध्ये आहे. चला वाटा थोड्या अशा निमुळत्या वाटा आहेत ती खाली, म्हणजे पूर्ण अशा अरुंद एकदम अशा चिवाळा बारीक बारीक पाऊल वाटा.
आणि आज पाऊस थांबल्यामुळं एकदम भारी असं वातावरण वाटत आहे. उन्हाची तिरंबी पडते, मस्त वातावरण वाटत आहे मित्रांनो. तशी आकाशामध्ये ढगांची दाटी आहेच, कारण शेवटी पावसाळे, जोपर्यंत पावसाळा ऋतू संपत नाही तोपर्यंत ढग हे आकाशातून हटणारच नाही. तर मित्रांनो आता आपण जुऱ्यामध्ये आलोय, पूर्ण जंगलामध्ये. हे वजक चला त्याकडे बरं का. तर आता जुरे फार बारीक झालं ती, कारण आता पाऊस कमी पडलाय ना. तर आदित्य आणि त्याची आई गेले पुढं. आता आपल्याला त्या जंगलामधून तिकडे खाली आपल्या रोपाकडे जायचे. पाय धुवून घ्या. तर हे पहा, हे झुरं काय कधी हटती नाही ती, पण मग आता लई कमी झालं. का आलंय ना याला मित्रांनो, इतका पाऊस होता ना त्या टायमाला, तर मोकार खळखळून असं झुरं वाहत होतं. आता पूर्ण कमी झालं ते झुरं. हे बा, पक्क कमी होऊन गेलं. तर एक दिवस जरी पाऊस गेला ना तरी हे झुरं एकदम कमी होऊन जातं ते. तुम्ही पुढे निघा का मी निघू? मी निघू का पुढं? चल मग मी पुढे निघतो. हा, इकडल्या पावलवाटा काय अजून सुकल्या नाही, कारण आजच पाऊस गेलाय. हे पा इकडून हे खडकाना साईडना पाजर आहेच अजून ना, आणि झाडांमुळं मग जास्त इकडं काही उन्हाची म्हणजे तिरबी पडत नाही जास्त. आणि महाडरान जे आहे ना तिथल्या वाटा पूर्ण सुकून गेल्या ती. याडानी मात्र पाजर आहेत ना, मग ह्या सुकल्या नाही अजून. याडानी चिखल दलदल आहेच थोडीशी. काय पाहते?
खेकड आहे मोठी चिंबोरणी.
खेकड?
हा.
मासा दिसतात का?
मासं नाही का पाण्यात दिसते, पण खेकड आहे का बांधाखाली.
मोठी आहे का चांगली?
हा मग.
तर मित्रांनो ते पहा खेकड, पण जरा जायला गेलो असतो पण पण इकडं आता खडकाना खाली नाही ना उतरता येणार.
तिथे पडून जाईल.
त्या बांधापाशी ना मित्रांनो तिकडे एक मोठी चिंबोरी खेकडे, पण मग आता ते इडून जातात, आता निघून जाईल ना. मासा नाही दिसते ना?
मासं तर नाही कुठे दिसते, पण मग खाली गेले काय.
तर मित्रांनो आपण नाही का धरणाकडे गेलो होतो, तिकडलं मासं आहेत ना चढ ना मळे मासं फार इथपर्यंत येतं ती. पण आता पहिल्यासारखं माशांचा चढा नाही एवढं येत नाही. खेकडं मात्र भरपूर सापडतं उजाडून, पण जोडदार भेटत नाही ना. चल मग टाईम होईल मग.
हा हा.
चला अजून रोपाय जायचे आपल्याला, केवढला आला आणि केवढला नाही पाहू नाही का. आणि बाहेर जरी ऊन असला ना मित्रांनो तरी या जंगलामधून असा म्हणजे असा काळोख वाटत आहे, एकदम असा काळोख वाटत आहे. अजून तर काय नाही, अजून थोडे बाहेर उन्हाची तिरबी आहे, पण थोडीशी एकदा उन्हाची तिरबी गेली का इकडून एकदम असा बाहेर उजेड आणि इकडं जंगलामधून पूर्ण अंधार असा, अंधार असा वाटत आहे, एकदम अंधार अंधार वाटत आहे. हे बघ हे जंगलामधून मग जनावर वासरा येते ती चरायला. यांनी पाय वाटेल पा जनावरांचं, म्हणजे कोणची तरी म्हशी गाई येत असतील बहुतेक, पाय उठेले.
तर मित्रांनो, आता आपण आपल्या रोपापाशी आलोय. ते वावरात त्या कोपऱ्याला रोप आहे पहा. आपण थोडा पावसाळ्याच्या आधी टाकला होता, एक औषध होता आपल्याला, पण मग नांगरायला वावराली म्हणजे वेळच भेटला नाही, डायरेक्ट जुरं काढलं ना, मग त्याच्यामुळे थोडा गबाळ वाढला. आता ह्या गबाळ उपटून आणि बाजूला टाकावं लागेल. आणि ते रोप आहे समोर, रोप चांगला दिसतंय.
रोप बरं आहे.
हा, पिवळा नाही पडलाय ना?
हा, पण त्याला खत लागत होता.
किती लांब आहे, जवळ जाऊन हो ना. हा.
हा हा.
तर मित्रांनो, आता आम्ही फार जवळ जाऊन मग पाहतो रोप कसं काय रोप आहे त्या. कारण इकडून दिसतं आकुडच, पण तिकडे जाऊन पाहू जवळ आता. चला, आता आपण डायरेक्ट म्हणजे त्या रोपापाशी चालू आहे. हे इकडून आता ही जुरी येते, ते रोपाचीच वरच्या साईडने येते तिकडून. आणि आता आपण आलोय तो डायरेक्ट रोपापाशी. धन्या बरडाची ठोंबा झाला काय?
हा, मग काय.
पियार तर तशी आहे ठोका ना त्या.
काय मग?
बरडाची ठोंबा झाला मित्रांनो. या याच्यामधून जरा बरड झालाय, पण मग त्या आपण रोप पेरला त्या टायमाला पाऊस येत होता सारखा आहे. आणि मग जेवढा निसाय तेवढा निसला, पण बाकीचा पुन्हा उतरलाय. पण मग आहे ठोका. रोप आहे ना अजून 5-6 दिवसांनी या पाहिजे ना.
हा, मग येईल.
तर मित्रांनो, रोप आहे ना अजून बहुतेक 5-6 दिवसांनी या पाहिजे, कारण आता असा इतीच्या आसपास इतीच्या कमी आहे जरा नाही का. तर रोप भरपूर दाट आहे. जपान लावले पुरल ना.
हा.
तर यावर्षी आपल्याला जपानी पद्धतीनंच लावायचे मित्रांनो दोरीमध्ये. मग त्या टायमाला मग रोप पुरल. पण जर तसं आवटी लावली तर रोपाही पुरती नाही. यावर्षी ना रोपांची लय हाजे होईल. तर आलाय रोप आपला, त्याच्यामध्ये थोडा तन्या बरडाची ठोंबा आहेत बरड, पण ते आहे ठोका ठोका काय नाही. तर एवढ्या 5-6 दिवसामध्ये आपलं रोप आवायला येईलच. हिरोळा पाहिजे का हिरोळा?
कुठे?
हे बसल्या पाय हे पा. तर मित्रांनो, पानसाप हिरोळा म्हणतात आपल्याकडे त्याला नाही का. मस्त मस्त बारीक पिलू हे पा, एकदम अशी इडी करून या रोपामध्ये बसला.
बारीक पिल्ली आहे.
इकडे पा काळा काळा. हे पा मित्रांनो, दिसलाय का तुम्हाला? दिसला का? हे पा, ह्या इकडे बसला मस्त असा सापाचाच प्रकार मित्रांनो, पण हे विषय नाही राहते. हिरोळा हिरोळा धामणी हिरोळा राहते तिकडे. पा पा मस्त बसला येतोळा करून. जाऊ द्या, तो बिचारा बसला, आपण नाही त्याला तकलीफ द्यायची.
अजून पाण्यात उतरायला.
चला, आदित्य पाण्यात उतराय पाहतो काय? आणि आदित्य पाण्यात उतराय पाहतोय ते. ऐ, नको उतरो, नको उतरो. आदित्याला लय पाण्यात मजा. तुला जर पाण्यात सोडला तर तो लगेच होईल. बाय बाय कर भाऊ. हा, चला मित्रांनो, आता रोपाई पहिला बराचसा टाईम झालाय, निघत निघत जायला लागला आता आपल्याला वर. चिखल मागलाय ना,
हा, पाणी घेतो ना.
घे ना पाय धुवून, मस्त पाणी त्याला काय फुकटचा पाणी जम नाही का. चला आता चिखल मागला होता, आम्ही घेतो हात पाय धुवून. त्या खालच्या वावर म्हणजे पाहिजे ना मोकार गबाळा त्या.
या वर्षी नांगरायला टाइम भेटला नाही लोकांनी.
मोकार गबाळा झाला खालच्या वावर पण त्या तिकडं.
आतमध्ये पाहिलं किती अंधार दिसतंय.
हा, मग झाडा तेवढी दाट आहेत.
मोकार दाट झाड आहे आतमध्ये, एकदम अंधार दिसतंय पा, पूर्ण अंधार आहे आतमध्ये पा, एकदम असा अंधार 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 वाटत आहे आतमध्ये. मोकार दाट झाड झाले ते आता. एकट्या गायकाला भ्या वाटत असं आहे ना?
हा मग.
मित्रांनो, एकट्या गायकाला भ्या वाटत आहे, कारण रानच्या पशूंचा काही भरोसा नाही राहत नाही का. तर अजून ह्या जंगल बराच लांब आहे पार. आपण धरणार गेलो ना मासं जरा पार तिथपर्यंत तिकडं जायचं आता.
हा, जाऊ ना जरा टाइम झाला.
आता जाऊ निघत. आणि इकडं खाली वावर असल्यामुळं हा झुराच आहे ना असा, त्याच्यामुळं मग इकडं मैदान आहे असा आणि त्या साईड ना इकडं थोडासा मैदान आहे, तिकडं काही अडचण नाही. पण मग दाट झाडा म्हणला का इकडेच आहे तेवढी आहे अशी दाट झाडा. आणि मस्त संध्याकाळचा वेळ आहे, पक्ष्यांची किलबिलाट ऐकू येतोय आपल्याला, बेडक्यांचा डरवा डरवा असा आवाज येतोय. आणि याच्याशिवाय शोभा नाही मित्रांनो, रानच्या पशुपक्ष्यांशिवाय रानाला खरंच शोभा नाही. नाहीतर रान एकदम असा सुन्न वाटणार, एकदम सुनाट वाटणार. पण असंच काहीतरी वाटत आहे का कोणीतरी सोबतीला आपल्या आहे नाही का, कमीत कमी रानची पाखरा तरी. आणि आदित्यची मात्र मजा आहे बा, मस्त पाठीने बसून चालाय त्याच्या आईच्या. आणि मित्रांनो असो लहान आहे आणि हे लहानपण आहेत म्हणतात ना, आपले तुकाराम महाराज म्हणत होते पहा अभंगामध्ये, लहानपण दे ग देवा मुंगी साखरेचा रवा. तर खरंच लहानपणी मजेशीर राहतं ती. गेलं ते दिवस लहानपण बचपन नाही का म्हणतात. आणि मित्रांनो आपण पण लहान असताना आपल्या आईवडिलांच्या खांदेव कड्या खांदेव राहायचो असाच. हे दिवस पुन्हा पुन्हा येते नाही. असो चला, तिचं नशीब आहे, त्याची मजे, तो पण कधीतरी मोठा होईलच. चला वजक हर का, चला वजक वजक चला. आता आदित्य गेला त्याच्या आईच्या पाठीने बसून तिकडं पुढं. तर बरंचसं मित्र आम्हाला कमेंटमध्ये विचारायचं का तुमची भात लागवड झाली का नाही, आवणी झाली का नाही तुमची. तर मी आपल्याला रोप दाखवला, बारीक बारीक रोप आहे अजून, म्हणजे तसा बराच मोठा झाला आहे, पण जवळजवळ अजून 5-6 दिवस घेईलच त्या, म्हणजे चांगला लावायला येईल. कारण हे जुऱ्याची वावर आहे ती, आणि आखूड लावला तर पुन्हा जर पाऊस आला तर ते भात म्हणजे बुडून जात आहे पाण्यामध्ये. मग त्याच्यामुळं मग आपण थोडा दम काढतोय, थोडीशी लांब लांब येऊन देतोय. आणि 5:30चा टायमिंग होता, आपण आलो होतो जुऱ्याला फिराय या जंगलामधून. तर आपली शेतीच्या जंगलामध्ये असो आता आपण इकडं फिरत आलो होतो, या निसर्गरम्य वातावरणसुद्धा आपल्याला दाखवला. आणि मित्रांनो आता या जंगलातून आपल्याला पटकन निघून जायला पाहिजे वर, चिया ठेवायला लागलो वर गेली नाही का आपल्याला. तर चला आपण पटकन या जंगलातून आता निघून जाणार आहेत. कोणी गायकासुद्धा नाही राहिला, आपणच फक्त होतो. असो हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.